नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. देशात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतच आहे. काल रायलसीमा भागातील नांदयाल येथे सर्वाधिक सेहेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर पुढील पाचही दिवस देशातील आणि राज्यातील बहुतांश भागात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm kisan योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक करणं आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई kyc आणि बँक खाते लिंक केले पाहिजे. याशिवाय शेतकऱ्यांच्या जमिनीची पडताळणी ही देखील अत्यावश्यक प्रक्रिया आहे. या योजनेचा लाभ घेणारे शेतकरी मोबाईल ॲपद्वारे ई kyc करू शकतात आणि Pm kisan योजनेचा सतरावा हप्ता या ठिकाणी उचलू शकतात. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की देशात उन्हाळ्याच्या दिवसात लोड शेडिंगच्या संकटापासून वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचा वापर करण्याचा सल्ला दिला जातो. अनेक राज्य सरकार शेतकऱ्यांना सोलर पॅनल लावण्यासाठी सबसिडी देत आहे. केंद्र सरकार देखील पी एम कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ही संधी देत आहे. तुम्ही देखील तुमच्या नापीक जमिनीत सोलर पॅनल स्थापित करू शकता. यातून उत्पादित होणारी वीज तुम्ही वीज वितरण कंपन्यांना देऊन चांगली कमाई करू शकता, असं सांगण्यात आलेलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. Pm Kisan A I chatbot हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं साधन ठरत आहे. होय, Pm Kisan A I चॅटबॉटद्वारे तुम्ही या ठिकाणी तुमचे प्रश्न विचारू शकता आणि उत्तर मिळवू शकता. आता सर्व शेतकरी Pm kisan Samman Nidhi योजनेशी संबंधित प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्यांच्या मातृभाषेत मिळवू शकतात. जर तुम्हाला या लिंकवरती जायचं असेल तर chatbot P M Kisan dot government dot in या वेबसाईटला भेट द्यावं लागेल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महाराष्ट्रातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसमोर अवकाळीनंतर अजून एक संकट उभे ठाकले आहे. नागपूर आणि आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात संत्र्याचे उत्पादन होते. बांगलादेशमधून त्याला मोठी मागणी आहे. संत्रा उत्पादक गेल्या वर्षी दररोज सहा हजार टन संत्री बांगलादेशला पाठवत होते. पण आता बांगलादेशच्या एका निर्णयाने ही निर्यात रोडवली आहे. शेतकऱ्यांना मोठा फटका बसत आहे. निवडणुकीच्या धामधुमीत सरकारने या मुद्द्याकडे लक्ष देण्याची अपेक्षा शेतकरी वर्गाकडून होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
महाड तालुक्यातील देशी कडधान्यांना जिल्ह्यात व परराज्यात मोठ्या प्रमाणात मागणी असते. यंदा महाड तालुक्यातील देशी कडधान्याबाबत बाजारात तेजीचे वातावरण असल्याचं चित्र आहे. गावठी कडधान्याची खरेदी विक्री व आगोट भरण्याची लगबग बाजारात दिसून येत आहे. विशेष म्हणजे देशी कडधान्याची कोट्यावधीची उलाढाल या काळात होत असते. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवडीत कृषी विभाग अव्वल ठरला असून महाराष्ट्र दिनी म्हणजे बुधवारी शासकीय कार्यक्रमात कृषी विभागातील कर्तबगार अधिकाऱ्यांना गौरवण्यात आले. जिल्ह्यात सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत चौदाशे पंच्याऐंशी हेक्टर आणि भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेत एक हजार पस्तीस हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड झाली असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. नाशिक जिल्ह्यात उष्णतेची लाट आलेली असताना झपाट्याने पाण्याचा साठा घटत चालला आहे. उन्हाची तीव्रता वाढल्याने गावोगावी पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला असल्याने एकाच वेळी पाण्याची मागणीही वाढू लागली आहे. त्यामुळे जिल्ह्यात अकरा दिवसात तब्बल तीस टँकरची मागणी झाली आहे. जिल्ह्यातील दोनशे त्र्याहत्तर गावे व सहाशे पंचावन्न वाड्यामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली असून पाच लाख अडतीस हजार सातशे त्रेसष्ट नागरिक व दोन लाख जनावरांची तहान दोनशे शहाऐंशी टँकरद्वारे भागवली जात असल्याची माहिती मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.